हा, हे बघ, असं राहायचं आणि बोलायचं, मग चांगलं ऐकू येणार.
हा.
समोर लक्ष ठेवायचा, इकडे तिकडे असं काहीही करायचं नाही.
सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री kranti redkar ही नेहमीच चर्चेत असलेली पाहायला मिळतं. क्रांतीने आजवर अनेक चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. क्रांती व तिच्या मुलींचे रील्स तर सोशल मीडियावर बरेच लोकप्रिय आहेत. क्रांतीने अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. पण तिच्या मुलींच्या जन्मानंतर क्रांतीने सिनेसृष्टीतून काहीसा ब्रेक घेतल्याचं पाहायला मिळालं. असं असलं तरी ती सोशल मीडियाद्वारे प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करत असते. आपल्या लेकींचे अनेक मजेशीर व्हिडिओ ती शेअर करत असते. लेकींचे अनेक गोड व्हिडिओ सोशल मीडियावर बघायला मिळतात. या व्हिडिओंना चाहत्यांची खूप पसंती देखील मिळालेली पाहायला मिळते. अशातच नुकतंच क्रांतीने एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये क्रांतीची आई देखील दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये हात जोडून प्रार्थना कशी करायची हे क्रांतीची आई नातींना शिकवत आहे. शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये क्रांती आईला म्हणते की छबीलची शाळेमध्ये प्रार्थना म्हणण्यासाठी निवड झाली आहे, तर प्रार्थना कशी म्हणायची ते सांग. त्यावर क्रांतीची आई शिकवण्यास सुरुवात करते. म्हणते की तुला जर प्रार्थना करायची असेल तर हात जोडून कधीही तोंडावर ठेवायचा नाही. असं केलंस तर तू काय म्हणतेस ते समजणार नाही. पुढे क्रांतीची आई म्हणते की तुला प्रार्थना म्हणायची असेल तर तोंडाच्या खाली तुझ्या हाताचा नमस्कार असला पाहिजे. हे ऐकून क्रांती म्हणते की बघितलं का, आम्ही सुद्धा असंच शिकलोय. आम्हाला पहिली शिकवण अशी मिळाली आहे. आम्हाला असंच घडवलंय तुमच्या आजीने. क्रांतीने शेअर केलेला हा व्हिडिओ चाहत्यांच्याही चांगलाच पसंतीस पडला आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओला लाईक्स व कमेंट्सद्वारे चांगलाच प्रतिसाद दिला आहे. एक नेटकरी म्हणाला की मला माझ्या आजीची आठवण आली. तसेच अजून एका नेटकऱ्यांनी लिहिले की मला पण माझी आजी असंच शिकवायची. त्यानंतर दुसऱ्या एका नेटकऱ्यांनी लिहिलं आहे की क्रांती तू नशीबवान आहेस की तुला अशी आई मिळाली. अशा अनेक प्रकारच्या कमेंट्सद्वारे नेटकऱ्यांनी या व्हिडिओला प्रतिसाद दिला आहे.
हा, काय सांगत होतीस तिला? कसं बोलायचं? छबीलचं आमच्या सिलेक्शन झालंय प्रेयर बोलायला.
गोदो गोदो प्लीज ग्लास घेऊन बाहेर ये.
हाय हाय. हा मम्मी बोल ना, काय करायचं तिने?
हा, हे बघ, असं राहायचं आणि बोलायचं, मग चांगलं ऐकू येणार.
हा.
समोर लक्ष ठेवायचा, इकडे तिकडे असं काहीही करायचं नाही. फक्त असे हात जोडायचे, व्यवस्थित हात असे ठेवायचे, तोंडाकडे न्यायचे नाही तर मग आवाज बरोबर येत नाही.
हा.
असे ठेवलेस तर बरोबर आवाज येणार.
तोंडाकडे ठेवल्यावर कशी बोलत होती ती?
हा, आता छबील तुला बोलायचं आहे ना, आ, का, मा, का, आ, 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 मा. आणि आता बोलायचं, छबील तू बोलणार ना छान, हो, असा आवाज येणार.
ठीक आहे.
ठीक आहे, बोलशील तू?
हा.
हा.
हे बघ, असं वर नेऊच नको, असं ठेव.
ठीक आहे. ठीक आहे.
हा, लांब ठेवायचं.
हा, करेक्ट करेक्ट.
हा हा, कळलं? ट्रेनिंग कुठून मिळाली आहे?
आई.
हा, आईकडून training.
Mom, can I just at least say the last one?
हा हा, कळलं? मला पण ट्रेनिंग मिळाली इथूनच.
Bye.
हेच हेड ऑफिस होतं लहानपणापासून.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.